Not good. आवाज सगळा मागे पुढे होता तुमचा. मला असं वाटलं आज मी कोळपेवाडीच्या बाजारात आलो का काय, किती मागे पुढे आवाज होत होता. असा आवाज का काढता का? एका आवाजात म्हणायचं असतं. <coughs> मार्क समजले ना सर्वांचे? किती जण फेल झाले? Raise hand.
दुसऱ्या त्यांचं नाव कोणीच सांगणार नाही. जो फेल झालेला आहे ना त्याला कळतं किती मार्क्स पडले आपल्याला, किती मार्क्सचा पेपर होता, किती मार्क्सला फेल आहे. माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना की नाही? कुणाला माहित नाही किती मार्क्सला पास होतं? <coughs> मी सांगतो बघा, जर 20 मार्क्सचा पेपर असेल ना, 7 मार्क्स पडले पाहिजे. किती? 7 मार्क्सला पास होतं. जर 40 मार्क्सचा पेपर असेल तर किती पडायला पाहिजे मग? 14 मार्क्स. समजलं का? 40 40चा पेपर असेल तर 1 4 14 पडले पाहिजे. मग आता तुम्हाला कळालं का तुमचा पेपर किती मार्क्सचा होता? 15 मार्क्सचा पेपर जर असेल ना, 6 मार्क्सला पासिंग धरायची. मग आता कळालं का आपल्याला किती मार्क्स माहिती आहे ना? मार्क्स समजले ना सर्वांचे? हा, मग आता सांगा कोणाला मार्क्स कमी आहे, फेल झालं? Raise hand. शाबाश. किती मार्क्स आहे तुला? उभा राहा ना. मॅथला 2 आहे, 22 मॅथला. मग कुठं फेल थोडीच होतो. कितीचा आहे पेपर मॅथ? किती मार्कचा होता मॅथ? फोर्थला आहे ना तू? मग फोर्थचा मॅथचा पेपर किती मार्कचा असतो? 40चा होता का? 40 40चा होता का? हा हा, 22 पास आहे बाळा तू. हा, बैस खाली. प्रशांत काय गादाडे, आम्ही नापास झालेले विचारले तर किती मार्क्स पडले ते सांगायला उभा राहिला. बैस खाली. फेल झालेले.
आयुष चव्हाण, आयुष चव्हाण.
आयुष, किती मार्क्स पडले तुला? भोपळा पडला का मोठा? हा,
विहान भोसले. सांग किती मार्क पडले, बोला पाटापाटा. वाट आवाज वाटत नाही तू.
दुसरे आता सांगायचं, अभ्यास वाढवा. हा, तुम्ही लहान आहे अजून, तुम्हाला कळत नाही पास कितीला होतं नापास कितीला होतं. त्याच्यामुळे तुम्हाला आपण काही पनिशमेंट वगैरे करत नाही.
सांग ना किती मार्क पडले.
आयुष, मार्क किती आहे? मोठ्याने बोल ना, मी बाहेर आहे, मला ऐकायला येत नाही. इकडे कमी यार, मारत नाही. इकडे चल ना. मला तेवढंच काम आहे का तुला मारायचं? हा, मारायचं काम आहे मला फक्त. मग किती मार्क्स पडले तुला? 0. कशात 0 पडला? हं? कशात पडला 0? सब्जेक्ट सांग ना. हं? आमचा आयुष, आयुषच ना?
एक मार्क.
किती मार्क्स पडत्या? सगळ्यात जास्त मार्क्स पडत्या. झिरो म्हणजे काय छोटा आहे का रे? सगळ्यात मोठा असतो है ना? सगळ्यात जास्त मार्क्स असतं झिरो म्हणजे.
जाऊया.
आपल्याला झिरो झिरो पडले तरी चालेल, पण राहायचं नीट आपण इथं. हा, चालेल ना?
किती भारी हसलं.
चालेल ना? अजून कशात झिरो मार्क्स पडले? मित्र आहे तो माझा. मग अजून कशात मार्क्स कमी पडले?
जाऊया.
हा,
होय.
कशात मार्क्स कमी पडले? सगळ्या सब्जेक्ट मध्ये? फल्या अभ्यास करायला आलो आपण इथं, अभ्यास करायचा. हा, जा पळ. नाव काय? हा, जियान. किती मार्क्स पडले तुला? सांग ना. जा भो, असं नाही, मार्क्स सांगायचे राहतं. आपणच पाडले न तरी सांगत नाही किती मार्क्स पडले.
काय स्टँड.
बर, कुणाची काय अडचण? जाऊ द्या, मार्क्स काय पडत राहतील. अजून एक एक्झाम आहे आपल्याला. हा, पुढच्या एक्झामला चांगला अभ्यास करा आणि मार्क्स पाडा. पण झिरो झिरो मार्क्स नाही चालायचे बरं. आता झिरो मार्क्स पडले ना, मी घरी काढून देईन तुम्हाला, ठेवणार नाही इथं. झिरो मार्क्स पडले हो, बेस्ट ऑफ the house कोण घेईल मग?
अरे, एवढे जण टपलेले बक्षीस घ्यायला बाप.
बघा किती हातवर येत आहे बेस्ट ऑफ the house घ्यायला. अरे पण मार्क्स लागतील आणि सगळ्यात महत्वाचं घरी जायचं नाही. हा, डाऊन your hands. एका सब्जेक्ट मध्ये मार्क्स पडून नाही चालणार किंवा एका एक्झामला मार्क्स पडून नाही चालणार. फायनल एक्झामला मार्क्स पाहिजे आणि वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं जाणार आहे. कारण नसताना जो घरी जाईन त्याला मी अवॉर्ड देणार नाही, तो त्याच्यामध्ये असणार नाही पार्टिसिपंट. मग काही पण कारण नाही सांगायचे. मागच्या वेळेस जर सांगितला दात पडला तर सांगायचं नाही. हा, घरी जायचं नाही. घरी जो जाईल त्याला घेणार नाही. तो बघा मागे काय करू राहिला. चलो, मेक लाईन.